अखेर मित्रांनो त्या क्षणाची सर्वांना उत्सुकता होती, ती क्षण मित्रांनो आपल्याला आज बघायला भेटला. कारण की तुम्ही खाली व्हिडिओ बघितला असेल, आपल्या सर्वांचा लाडका आता सध्या मित्रांनो चालू मध्ये टॉपमध्येच पळतोय कारुंटेकरांची अनबानशान, कारुंटेकरांचा चिक्या. आणि त्याच्याबरोबर पाहायला मी व्हिडिओ पण आजवर टाकलेली ही चिक्या आणि शाकीर भाई यांचा राजा. आता सध्या मित्रांनो टॉपची विक्रमी झाली, तुम्हाला माहीत दोघा ते राजा आणि चिक्या ही पाहणार आहे आणि तीच आज आपल्याला पैत्यानी बघायला भेटले मित्रांनो. आणि इतकं स्पीड लागलेलं, टॉपचं स्पीड, तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल काय स्पीड लागलं आहे. आणि आज मित्रांनो कारुंटेकरांचा चिक्या आणि राजा हे गट क्रमांक पस्तीसमध्ये मित्रांनो पैत्याने आपल्याला दिसले आणि अंधार पडलाय. तर मित्रांनो काही स्पीड आहे ह्या दोन्ही पण नंदीला, कारण की दोन्ही पण टॉपचेच नंदी तुम्हाला माहिती आहे. दुसरा राजा आहे मित्रांनो आपला चिक्या बैल आहे तुम्हाला माहिती आहे. आणि काही स्पीड लागलं दोन्ही पण नंदीला. आज नक्कीच ही मित्रांनो नंदी काहीतरी करून दाखवणार, कारण की चिक्याला तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे. आणि आज मात्र ड्रायव्हर होते टॉपचेच ड्रायव्हिंग तुम्हाला माहिती आहेच, कंटिन्यू आपल्या सम्राट मित्र सम्राटच्या, परत राजाच्या, चिमण्याच्या, तुम्हाला माहिती आहे वजीरच्या मित्रांनो आपल्या गाडीवर बसत असतात ती म्हणजे शाकीर ड्रायव्हर शाकीर भाई मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटले. आणि टॉपचं स्पीड आज गाडीला लागलं आणि गाडी मित्रांनो गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज मात्र ही गाडी मित्रांनो नक्कीच काहीतरी करेल, कारण की खूप प्रेक्षक मित्रांनो आतुरलेली ही पण मित्रांनो जोडी बघायला नक्की कुठल्या गटात पाहणार आणि काय होतंय नक्कीच. आणि त्या जोडीने आज दाखवून दिलं सर्व प्रेक्षकांना तर काय चीज आहे. खूप मित्रांनो जणांना म्हणजे जवळजवळ मित्रांनो पन्नास सत्तर टक्के तर सर्वांना काय आलेलंच की ही जोडी पाहणार आहे. आणि आज मात्र आपल्याला बघायला भेटली जोडी. प्रीतूचा खोटो यांनी मित्रांनो पायरा केलता आपल्या राजाचा आणि टॉपचाच केला. आणि आपल्या तुम्हाला माहिती आहेच खूप इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण झाली आपल्या राजांची चिक्याची मित्रांनो एकत्र पायथ्याने बघायची. आणि प्रीतूदादा खोटो यांनी मित्रांनो चांगलं नियोजन केलं. आणि आज आपले मालक आहेत ना आपले तुम्हाला माहिती आहेच राजाचे नवीन मालक, त्यांना पण इतका आनंद झाला असेल की आज आपला राजाने गटपास केला आहे. आणि गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आज मित्रांनो सेमीला पात्र झाली. खरंच खूप भारी वाटतंय, कारण की त्यांच्या डोळ्यात पण अश्रू आले असतील, कारण की तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो नंदी आपला राजा किती लाखाला घेतला आहे मित्रांनो. आणि तब्बल मित्रांनो त्यांची इच्छा फक्त एकच की आपल्या वडिलांचं नाव मित्रांनो चालावा, मित्रांनो नाव व्हावा, त्यामुळे घेतलं. आणि त्या राजाने त्यांना मित्रांनो सिद्ध करून दाखवलं की तुमच्या म्हणजे आपल्या त्यांच्या वडिलांचं नाव मी शंभर टक्केच वरती नेणार अनेक उंचावर. आणि ते राजाने आज करून दाखव, गटालाच करून दाखवलं, कारण गटाला इतकं स्पीड लागलेलं, नशिबाने साथ दिले ना मित्रांनो नक्कीच सेमीला पण मित्रांनो नक्कीच काहीतरी इतिहास घडणार, राजा नक्की काहीतरी करून दाखवणार आणि नक्कीच करणार, कारण की राजा येतो तुम्हाला माहिती आहेच राजा कावा काय करल त्याचा अंदाज पण नसतो. आणि चिक्या ही एवन जोडी आज आपल्याला बघायला भेटली. आणि मात्र आज या जोडीला इतकं भयंकर स्पीड लागलं आणि गाडी मित्रांनो खुल्ली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि टॉपचं ड्रायव्हिंग म्हणलं की तुम्हाला माहिती आहे शाकीर भाईंचं ड्रायव्हिंग, आणि शाकीर ड्रायव्हिंग म्हणलं की विषयच नाही.
आणि आज मात्र खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. आपल्या राजांनी पण मित्रांनो चिक्याला साथ दिली आणि चिक्यानी पण राजाला साथ दिली आणि आज मात्र दोन्ही पण नंदी आज सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेले आहे. तर पुन्हा एकदा दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.